जालना जिल्ह्याचा विधानसभा निहाय आढावा शिवसेनेच्या वतीनं मान्य चंद्रकांतजी खैरे साहेब, मान्य विनोदजी घोसाळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज घेण्यात आलेला आहे. स्थानिक सगळे नेते शिवाजीराव चोथे, भास्करराव आंबेकर, ए जे बोराडे साहेब, त्याचप्रमाणे हिकमतदादा उढाण, वडले साहेब, हे सगळे स्थानिक सगळं नेतृत्व या ठिकाणी उपस्थित होतं. शिवसैनिकांच्या भावना जाणून घेण्यात आल्या. प्रामुख्यानं शिवसेना कुठे ताकदीनं लढू शकते, शिवसेनेची शक्ती कुठे कमी आहे, कुठे जास्त आहे, हे जाणून घेऊन शिवसैनिकाच्या भावना या भावना जाणून घेऊन आगामी विधानसभेच्या काळात जालना जिल्ह्यात महाविकास आघाडीला जास्तीत जास्त यश कशा पद्धतीनं भेटेल अशा पद्धतीनं विचार विनिमय आज जालन्यामध्ये करण्यात आला शिवसेनेच्या वतीने.
सर, किती जागा आपण लढवणार आहात? कारण पाच विधानसभा मतदारसंघ जालना जिल्ह्यात आहे.
महाविकास आघाडी पाचच्या पाच जागा लढणार आहे.
कोणता पक्ष?
महाविकास आघाडी जरा
शिवसेना शिवसेना किती जागेवर दावा करणार?
असं नाही, आमचं आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढतोय आणि पाचीच्या पाची जागा महाविकास आघाडीच्या कशा पद्धतीनं निवडून येईल, या जिल्ह्यातून भारतीय जनता पार्टीचा पूर्णपणे नेस्तनाबूत कशा पद्धतीनं करता येईल अशा पद्धतीनं आमची व्यूहरचना आखायची आहे. शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, याच्यापेक्षा महाविकास आघाडी महत्त्वाची आहे अशा पद्धतीनं आम्ही विचार विनिमय केलेला आहे.